परवाची निवड ठीक आहे, उद्धव साहेबांचा अधिकारच आहे तो. निवड कुणाची करायची, पदमुक्त कुणाला करायचं हा त्यांचा अधिकार, दुमत नाही आहे. मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्मान्य उद्धव साहेबांनी आणि वरिष्ठांनी सांगितलं होतं, आता कोणतं जिल्हाप्रमुख नेमायचं आहे, मान्यच आहे, हे रुटीन वर्क आहे, ते उपनेता निवडला तर जिल्हाप्रमुख निवडला जातो. माझं मत असं होतं, आमचं सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? हर्षद सूर्य होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे हे ना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहीत नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहीत नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आत्तापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहीत नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होतात आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं, माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराने, राजू यादवने आणि ह्यांनी काय करायचं मग आमच्या हर्षलनी. आज मला समजलं हर्षल काय तर निघून गेला वाटतं, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला वाटतं तो काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही, असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज, उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे. धन्यवाद.